आरेवाडीच्या बिरुदेव यात्रेमधली ही दृश्य आहेत. काल येळावीकरांचा मानाचा महानैवेद्य बिरोबाला अर्पण करण्यात आल्यानंतर आज ग्रामस्थांच्या वतीनं त्याचबरोबर भाविक भक्तांच्या वतीनं या ठिकाणी बिरुदेवाला नैवेद्य नारळ अर्पण केला जाणार आहे. अर्थातच हा गोडा नैवेद्य आहे आणि त्याची लगबग या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सर्व मायमावल्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने या ठिकाणी हा बिरुदेवाचा नैवेद्य तयार करतायत. पुरणपोळीचा हा नैवेद्य आहे, त्यामुळं तीन दगडाची चूल मांडलेली आहे. बिरोबाच्या बनातलीच लाकडं या ठिकाणी वापरण्यात आलेले आहेत आणि अशा पद्धतीनं या सगळ्या मायमावल्या ज्या आहेत त्या आपल्या लाडक्या बिरुदेवाला नैवेद्य अर्पण करण्यासाठी अशा पद्धतीने या ठिकाणी गोडधोड नैवेद्य करत आहेत. त्याची दृश्य पोळ्या लाटल्या जात आहेत. अगदी पारंपरिक पद्धतीनं हे सगळं चालू आहे. बिरुदेवाच्या यात्रेला अर्थातच शेकडो वर्षांची परंपरा आहे आणि गेल्या शेकडो वर्षांच्या पासून ही परंपरा या ठिकाणी चालत आलेली आहे. आज यात्रेचा तसा बघायला गेलं तर दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवसाची ही दृश्य आहेत आणि उद्या यात्रेचा मुख्य दिवस असणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील असंख्य भाविक भक्त या ठिकाणी या यात्रेसाठी आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये दाखल झालेले आहेत आणि बिरुदेवाला गोडा नैवेद्य अर्पण करण्यासाठी ही सर्व भाविक भक्तांची या ठिकाणी लगबग लगल लगबग सुरू आहे. ऊन प्रचंड आहे, त्यामुळं झाडाचा प्रत्येकानं सहारा घेतलेला आहे आणि बनातली सर्व झाडं जी आहेत ते अशा पद्धतीने या ठिकाणी गर्दीनं फुलवून गेलेले आहेत. काय माय मावल्या या ठिकाणी बोलतात का, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मावशी, काय बनवायला लागलाय सांगा जरा, कशासाठी बनवायला लागलाय?
बोला ना. पोळ्या बनवायला लागलोय आम्ही बिरुदेवाच्या यात्रेसाठी.
बिरुदेवाच्या यात्रेसाठी. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे, आज काय केलं जाते बिरुदेवाला ते सांगा.
पुरणपोळी केली जाते
हां, बर, तुम्ही कुठून आलाय?
बिरुदेवाला. आम्ही वाटंबरावर चिंक्यावरून आलो आहे.
सांगली जिल्ह्यातल्या सॉरी सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्यातील वाटंबरे येथील हे सगळे समाज बांधव आहेत, आपल्या मायमाऊल्या आहेत आणि अशा पद्धतीने बघा ही पोळी जी आहे ते बिरुदेवाच्या नैवेद्यासाठी ते बनवत आहे. बिरुदेवाला आज गोडा नैवेद्य दाखवला जातोय, बरोबर?
बरोबर.
हां, काय काय मग बनवावं लागते त्यासाठी?
पोळी बनवायला लागती, भात बनवायला, आमटी बनवायला लागती, गुळवणी बनवायला लागती.
हां, तुम्ही किती वर्षापासून येत आहे बिरुदेवाला?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाली. तुमच्यासोबत कोण कोण आले? या सगळ्या मायमावल्या
माय माऊली आलेत की बनी गाववाली सगळे आलेत आमचे.
गाववाले आहेत, पाहुणे रावळे आलेत, पाव बहिणी आलेत.
आलेत ना, बनी बनी आलेत.
हां, काय वाटलं इथं आल्यानंतर?
हम्म. काय नाही, खूप आनंद, खूप छान वाटतं इथं आल्यावर.
खूप छान वाटतंय, खूप आनंद वाटला.
हो, खूप आनंद
अशा पद्धतीनं आपल्याला कधी एकत्रित बसायला मिळत नाही, त्यांच्याशी गप्पा मारायला मिळत नाहीत, पण आरेवाडीच्या बिरोबा यात्रेत आल्यानंतर यात्रेच्या निमित्तानं सगळेजण एकत्रित आलाय.
खूप छान वाटत.
आपल्या रक्तामासाची, आपल्या हाडामासाची सगळी माणसं या ठिकाणी एकत्रित आलेली आहेत. त्यांच्याबरोबर सुखदुःख जे आहे ते वाटून घेता येते. त्या संदर्भात काय सांगाल?
काय नाही, खूप छान वाटतं, आनंद होतो आम्हाला.
हां, आनंद होतोय. आनंद जो आहे तो द्विगुणित झालेला आहे, उत्साह जो आहे तो द्विगुणित झालेला आहे. हे माऊली फोनवरती बोलायला लागल्या, कोणाला तरी माहिती द्यायला लागल्या फोनवरनं की आम्ही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी खूप मजा करतोय, आनंद घेतोय, तुम्हाला यात्रेला यायला मिळालं नाही.
नाही हो, आमची मुलं आहे ती. ते शूटिंग काढायला लागले.
मावशी काय सांगाल, कोणाला लावलाय फोन?
माझी मुलगी आहे हो.
मुलगीला फोन लावलाय. छान. पण एका फोनवरनं ती मुलगीला सगळी यात्रेची या ठिकाणी माहिती देते.
घराकडं हो.
मुलगी आली नाही यात्रेला?
नाही आली, घरी कोण नको का हो?
हां, मुलगी यात्रेला आली नाही, पण मुलीला सगळा इत्यंभूत वृत्तांत जो आहे तो सगळा आंखो देखा हाल या ठिकाणी ही माऊली आपल्या मुलीला सांगते.
मुलं आहे ती. येते ती. आम्ही असं महिन्याला पंधरा
आणि बघा, एका हाताने या ठिकाणी पोळ्या लाटण्याचं काम आणि त्या पोळ्या भाजण्याचं काम देखील त्याचं सुरू आहे. अशाच पद्धतीने या सर्व मायमाऊल्या ज्या आहेत ते या ठिकाणी आपल्या बिरुदेवाचा गोडा नैवेद्य करण्यामध्ये व्यस्त आहेत. आणखीन काय माऊल्या आहेत, ही आजी बऱ्याच दिवसापासून यात्रेला येते. बघा कशा पद्धतीनं एकदम चांगली पुरणपोळी ते बनवते. हा बघा, पुरणपोळी खाण्याचं भाग्य आता सर्वांच्याच नशिबात आहे असं मला वाटत नाही. ही माऊली बघा या ठिकाणी हातावरती ही पोळी बनवते.
उंड करायला लागल्या.
मावशी, नाव काय तुमचं?
बबुताई पाटील गुंडे, बबुताई पाटील गुंडेवाडी.
हा, गुंडेवाडी. छान छान छान. गुंडेवाडीचे आहे तुम्ही. किती वर्षापासून येत आहे?
वीस तीस वर्ष झाली.
तीस वर्ष झाले, दर वर्ष न चुकता.
न चुकता.
आज काय बनवताय तुम्ही?
आज पोळ्या.
पोळ्या. आणि काय बनवताय?
आज बोनच आहे ना ह्याचं, पोळ्याचं, भात आमटी.
हा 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 हा. ही आपली एक माऊली जी आहे ती काय तरी सांगते, बघूया आपण त्याच्याकडून ऐकूया. काय सांगाल मावशी, आज अं, बोनी दाखवली जात आहे देवाला?
आज देवाची बोनी दाखवली जात आहे. आम्ही एवढ्या आनंदानं आमच्या परपंच सोडून इथं चार दिवस आलेलो आहे.
हा
आम्हाला बाकीची आठवण सुद्धा होत नाही इथं आल्यानंतर.
हा हा हा. खूप आनंद वाटतोय.
हो, खूप आनंद.
सर्वजण आनंदात आहे. सर्व भावी भक्तांचा उत्साह जो आहे तो द्विगुणित झालेला आहे.
हो, आमचा पुजारी.
पुजारी जे आहेत ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. भाविक भक्त जे आहेत ते पुजाऱ्याच्या माध्यमातून या ठिकाणी देवाला नैवेद्य जे आहे ते अर्पण करत असतात आणि सारी दृश्य संपूर्ण बिरोबा बनात अशा पद्धतीने हे सगळं चाललेलं आहे.
राम राम हो.
राम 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 राम. चाललंय चाललंय. सगळी धनगर संस्कृती जी आहे ती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. सर्वजण आपल्या बिरुदेवाला, आपल्या लाडक्या दैवताला, आपल्या कुलदैवताला या ठिकाणी गोडा नैवेद्य अर्पण करण्यासाठी या ठिकाणी व्यस्त आहेत आणि त्याचेही दृश्य आहेत.
येराप्पा श्यामो डोलतोडे राणा घेरडी या बायभक्ताकडून एकावन्न रुपये देणगी आले.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले असंख्य भाविक भक्त जे आहेत ते अशा पद्धतीने या ठिकाणी बिरुदेवाला गोडा नैवेद्य अर्पण करण्यासाठी या ठिकाणी त्या नैवेद्याची तयारी करतायत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्ञानो गर्दे राणा खंडेश्वर याही बायभक्ताकडून एकावन्न रुपये देणगी आलेले.
सर्व माता भगिनी ज्या आहेत त्या विशेष करून या ठिकाणी व्यस्त आहेत. तर पुरुष मंडळी यात्रेमध्ये इतरत्र फिरतायत, काय लागेल ते साहित्य या ठिकाणी त्यांना आणून देण्याचा प्रयत्न करतायत.
धन्यवाद, धन्यवाद.
अशा तऱ्हेनं यात्रेचा हा दुसरा दिवस अत्यंत उत्साहाच्या वातावरणात, धूमधडाक्यात आणि आनंदामध्ये सुरू आहे. उद्या यात्रेचा मुख्य दिवस असणार आहे आणि उद्या या ठिकाणी प्रचंड गर्दी जी आहे ती होणार आहे. बिरोबा मंदिराचे दृश्य आहेत. सकाळच्या प्रार्थ सकाळचे जवळपास सात साडेसात वाजले आहेत आणि हे दृश्य आहेत या ठिकाणी. यात लहान मुलं जे आहेत ते खेळण्यामध्ये या ठिकाणी दंग आहेत.